थोडा अभिषेक, थोडा मागा.
ओके. नाना, देवेंद्र फडणवीसांवरती गंभीर आरोप होताना पाहायला मिळतात आणि देशमुखांनी गंभीर आरोप.
आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये जे सत्ता नाट्य झालं ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला न भूषणारं होतं. आणि त्या सत्तानाट्यामध्ये स्वतः मिसेस फडणवीस यांनी उल्लेख केला की हे वेश बदलून जात होते, रात्री बेरात्री जात होते. आणि काल अजित पवारांनी दिल्लीमध्ये जे वक्तव्य केलं ते पण आपलं नाव बदलून विमानानं जायचे अशा पद्धतीचं त्यांनी चर्चा आणली आणि ती पण माध्यमाला आली. सांगायचं तात्पर्य असं की सत्तेसाठी काही पण कुठल्याही लेवलवर जाऊन सत्ता घ्यायची आणि राज्य लुटायचं, राज्याच्या जनतेला लुटायचं, हे जे काही भूमिका भाजप आणि त्यांचं अलायन्सनी केलेलं आहे ते आता ते स्वतःच्याच वक्तव्याने ते बोलतात आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी काही पण जे काही समीकरण भाजपनी आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे, या लोकांना महाराष्ट्राची जनता आता माफ करणार नाही. कारण की महाराष्ट्राला कलंक लावण्याचं, महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक व्यवस्थेला कलंक लावण्याचं पाप महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकारने केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता या जे काही असंवैधानिक जे संघटन महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे, सत्तेमध्ये आहे, त्यांना आता माफ करणार नाही अशी परिस्थिती आहे. आजच आपण पाहिलं असेल, माननीय सुप्रीम कोर्टाने राष्ट्रवादीच्या 41 आमदारांना अपात्रतेचं नोटीसच्या बाबतची विचारणा केलेली आहे. शेड्यूल 10 प्रमाणे महाराष्ट्रामधलं जे सत्ता परिवर्तन नाट्य जे झालेलं होतं त्या शेड्यूल 10लाच ओव्हररूल करण्याचं पाप त्या काळामध्ये भाजपच्या कृपेनं महाराष्ट्रामध्ये झालं. त्यामुळे आज आपण पाहतो की अजित पवारांच्या गटाच्या 41 आमदारांना त्या पद्धतीचं नोटीस आलेलं आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीच्या आज आदेश पारित केलेला आहेत. आणि थोड्याच दिवसात, कारण 3 सप्टेंबरपर्यंत माननीय सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टीचं आता हेअरिंग पूर्ण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शेड्यूल 10ला ओव्हर करण्याचं केंद्रीय नरेंद्र मोदीच्या सरकारने जे पाप केलेलं होतं त्याचंही आपल्याला सगळं चित्र पुढच्या काळात पाहायला मिळणार आहे. आणि शेड्यूल 10 प्रमाणे एकनाथ शिंदेचे आमदार असतील किंवा अजित पवारांचे आमदार असतील, यांच्यावर जे अपात्रतेचं जे टांगती तलवार आहे त्याच्याकडे फक्त महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष याच्यामध्ये लागलेलं आहे. कारण की हे घटनात्मक पेच प्रसंग जो महाराष्ट्रामध्ये सत्ता संघर्षामध्ये झालेला होता, सत्ता परिवर्तनामध्ये झालेला होता, असंवैधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये जे निर्माण झालेलं होतं तेही थोड्या दिवसामध्ये आपल्याला चित्र पाहायला मिळणार आहे.
एक आहे, अनिल देशमुखांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केला, त्यावरून टीका टिप्पणी होताना दिसते. आता फोटो सुद्धा समोर आलेले आहेत, ज्यामध्ये जो समित कदम आहे तो गृहस्थ देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर दिसतोय. अनिल देशमुख यांचं म्हणणं आहे की हाच व्यक्ती होता की ज्यांनी मला ॲफिडेव्हिट चुकीच्या पद्धतीनं त्याच्यावरती सही करायला सांगितलं.
आपण पाहिलं असेल की आता 2 दिवसाच्या पहिले देवेंद्र फडणवीसांनी माझा जो ऑडिओ आणि व्हिडिओ आहे असं सांगितलं. काँग्रेसची भूमिका मांडत असताना आम्ही सांगितलेलं आहे की एक मोठा अनुभवी गृहमंत्री जे गेले 5 वर्ष 14 ते 19 ते देवेंद्र फडणवीस राहिले आणि आता 2.5 वर्ष असे 7.5 वर्ष महाराष्ट्राचं गृहमंत्रीपद भूषवणारे देवेंद्र फडणवीस यांना मोठा अनुभव आहे. यांच्याजवळ चुकीच्या कारवाया करणाऱ्या ऑडिओ आणि व्हिडिओ असेल तर मग यांनी लपवून का ठेवायचं? दम असेल तर कारवाई करा. अनिल देशमुखची चुकी असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. पण या पद्धतीचं सत्तेचा अधिकार वापरून विरोधकांना धमकवण्याचं जे पाप देवेंद्र फडणवीस करताना आपण परवा पाहिलं आणि म्हणून अनिल देशमुखांनी सुरुवातीला जे जेव्हा ते सुटून आले, जेलमधून बाहेर आले, त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझ्यावर जो दबाव होता की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात तुम्ही ॲफिडेविट करून आम्हाला द्या आणि आम्ही तुम्हाला सोडतो, अशा पद्धतीचं वक्तव्य अनिल देशमुखांनी जेलमधून सुटून आल्यानंतर केलेलं होतं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस बोलले नाही, पण निवडणुकीच्या तोंडावर या पद्धतीचं आता दबाव तंत्र आणि धमकवण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे ते खऱ्या अर्थानं संशयास्पद आहे. अनिल देशमुखांनी आज सगळे फोटोसहित ते आज प्रसार माध्यमाला त्यांनी प्रेस घेऊन सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांमध्ये दम असेल तर या सगळ्या गोष्टीचं वास्तविकता महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडलं पाहिजे, कारण की हे त्यांचं दायित्व जातं.
ते राज्याच्या गृहमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेले आहेत, त्याच्यामुळे राज्याच्या जनतेला सत्यता कळली पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. अनिल देशमुखांनी केलेले आरोप हे खरे आहे की खोटे आहेत हे राज्याच्या जनतेला समजण्याचा अधिकार आहे. त्या पद्धतीनं त्यांनी वस्तुस्थिती ठेवावी ही मागणी आमची आहे.
नाना, जागा वाटप संदर्भामध्ये नेमकी कधी बैठक आहे? तुमची आता 2 दिवसानंतर बैठक होणार आहे.
भेट कधी येणार?
आता लवकरच पुढच्या महिन्यामध्ये जागा वाटपाच्या बद्दलचं आमचं कामकाज सुरू होईल. आता समित्या आमच्या झालेल्या आहेत आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये जागा वाटपाचा निर्णय पूर्ण होईल.
महाविकास आघाडी नेत्यांची चर्चा झाली.
आज माझी जवळपास पवार साहेबांची आणि उद्धव साहेबांची चर्चा आम्ही करतोय आणि ताबडतोबीनं याच्यामध्ये हे मीटिंग सुरू करावी अशी भूमिका आमची आहे.
सर, पुन्हा एकदा.
सुप्रीम कोर्टाने अजित पवार गटाला विचारलंय, तुम्हाला अपात्र का करण्यात आलं? सप्टेंबर अखेर दोन्ही गटांचा निकाल लागू शकतो.
मी सांगितलं की 3 सप्टेंबर पर्यंत एकनाथ शिंदेचे आमदार असतील. आता आज माननीय सुप्रीम कोर्टाने अजित पवारांच्या आमदारांना अपात्रतेच्या बद्दल विचारणा केलेली आहे. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टाने आज जे 3 सप्टेंबर पर्यंत आम्ही सगळं जॉईंटली करू आणि तातडीनं या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावू. आणि शेड्यूल 10 प्रमाणे आम्हाला असं वाटतं की शेड्यूल 10 प्रमाणे ही अपात्रता निश्चित होईल असं आम्हाला वाटतं आहे.
तुमच्या आमदारांसंदर्भातली दिल्लीत काय कारवाई होणार आहे, काय होणार आहे पुढे?
कारवाई झालेली आहे. तुम्हाला टेक्निकली इश्यू आहे फक्त त्याच्यामध्ये, पण कारवाई झालेली आहे.
सर, महाराष्ट्रात पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवलाय. उरणमध्ये झालेल्या प्रकरणाकडे आपण कसं बघता?
महाराष्ट्रामध्ये सातत्यानं कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सातत्यानं आहे. उरणची घटना ही भयावह आहे आणि मग गाडीच्या खाली लोकांना मारणं असेल, महिलांच्या बाबतची भूमिका असेल, महाराष्ट्रामध्ये जवळपास 15,000 मुली आणि महिला गायब आहेत. एकीकडे सरकार लाडली बहीण योजना चालवते, महाराष्ट्रातल्या 15,000 मुली आणि महिला गायब आहेत. सातत्यानं विधानसभेत आम्ही हे प्रश्न उपस्थित केले, पण त्या महिलांचा आणि त्या मुलींचा पत्ता कुठेही लागत नाही अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे भ्रष्टाचाराच्या सीमा महाराष्ट्राच्या सरकारने ओलांडलेल्या आहेत. एकीकडे लाडली बहीण योजना राबवायची, 1,500 रुपये त्यांना देण्याचा सरकारने निर्णय घेतला महिन्याचा, आणि एकीकडे लाईटचे बिल 3,000 रुपये करून टाकलेत. महागाई आभाळाला टेकली, म्हणजे बहिणीच्या घरातलं चूल बंद करायचा निर्णय यांनी घेतला. बचत गटाच्या माध्यमातून शाळा आणि अंगणवाड्यामध्ये जे पोषण आहार दिलं जात होतं ते सगळं काढून राज्यातल्या 4 त्यांच्या बगलबच्चांना काम देऊन आपण पाहिलं असेल की या अधिवेशनामध्येही या पोषण आहारामध्ये कुठं चिपकिली, कुठं साप, कुठं उंदीर असं त्याच्यामध्ये सापडलेले आहेत. आणि बचत गटाच्या महिला सुद्धा पूर्ण राज्यभर त्याचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळतं. शाळेच्या मुलांना ताजं जेवण मिळायला पाहिजे, पण हे ताजं जेवण न देता, त्या बचत गटाच्या माध्यमातून न देता त्यांच्या 4 कंपन्या ज्या बगलबच्च्या आहेत त्यांना देऊन त्या बचत गटाचंही कामं काढून टाकली आणि मुलांनाही उपासमारी, ताजं जेवणाच्या जागी शिळं अन्न देण्याचा हे पाप करतात आणि लहान मुलांच्या तोंडातला घास हिसकून आपले बोके भरण्याचं काम हे सरकार करताना अशा पद्धतीचं चित्र आपण आज पाहतोय. काँग्रेस पक्ष या सगळ्या गोष्टीची भूमिका घेऊन महिलांचं आणि बचत गटांचं एक मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आणि हे सगळं जे पोषण आहाराची व्यवस्था ही बचत गटाच्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये राहावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवारांवर टीका केली.
सर, जिस प्रकार से अनिल देशमुख फडणवीस के ऊपर आरोप लगा रहे, उस आरोप के बाद अब प्रति आरोप जो है बीजेपी के.